नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोत की व्हिडिओ व्हिडिओचं नाव आहे संजय गांधी निराधार योजनेवर आधारित शासन निर्णय. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, की काही जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ हा भेटलेला नाही. तर आमची एकच इच्छा आहे की सर्व लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ व्हावा, म्हणून हे हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे. कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे काही त्रुटी आहेत, जे कारणं आहेत किंवा जी कमतरता होते, ती कमतरतेमुळे काही लाभार्थ्यांना जून महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता तो त्यांना भेटलेला नाही. तर माझी एकच इच्छा आहे की ज जुलै महिन्यामध्ये सर्व लाभार्थ्यांना त्यांचा हप्ता वेळेवर मिळावा. तर त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण आहे. तर संजय गांधी निराधार योजनेवर शासनाचा नवा निर्णय. तर सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन जी आर हा जाहीर केला आहे. तर अनेक लाभार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे. तर जर तुम्ही लाभार्थी असाल तर ही माहिती नक्की पहा. तर पेन्शन धोक्यात, ज्यांनी अद्याप डी पी टी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांचे पेन्शन थांबण्याची शक्यता आहे. शासनाने शेवटची मुदत दिली आहे तर ती तीस जून दोन हजार पंचवीस, त्यानंतर कोणतीही संधी दिली जाणार नाही. म्हणजे मित्रांनो, लक्षात ठेवा की जर तुमचं के वाय सी बाकी असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर जर लिंक नसेल किंवा काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरला जाऊन जाणून घ्यायचे किंवा तुमच्या जवळच्या ग्रामविकास अधिकाऱ्याकडे जाऊन त्रुटी विचारून घ्यायचे आणि त्या त्रुटी लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करायच्या आहेत, जेणेकरून तुमचा जो पेन्शनचा हप्ता आहे तो थांबणार नाही आणि तुम्हाला पूर्णपणे लाभ हा भेटू शकेल. तर तुम्ही शेवटची तारीख बघा तीस जून दोन हजार पंचवीस, म्हणजे या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला तुमच्या सर्व त्रुटी ज्या आहेत त्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि तुमची पेन्शन पुन्हा हा सुरू होणार आहे. तर पुढे बघा, बँकेला बँकेत आधार लिंक आवश्यक. तुमचं बँक खाते आधार लिंकशी केलं आहे का? जर नाही तर लगेच जवळच्या बँकेत भेट द्या, नाहीतर डी बी टी योजनेअंतर्गत पैसे रोखले जातील. सुरक्षेसाठी तातडीने लिंकिंग पूर्ण करा. तर मित्रांनो, लक्षात ठेवा की जर तुमचं आधार लिंक आहे जे बँकेशी संलग्न नसेल किंवा बँकेशी लिंक नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या, कारण की तुम्हाला जे पैसे येतात ते महा डी बी टी पोर्टल अंतर्गत येतात. महा डी बी टी पोर्ट पोर्टलला तुमचा फक्त आधार नंबर हा दिलेला दिलेला असतो. ते डी बी टी पोर्टलला डायरेक्ट मेसेज जातो की तुमचं अकाउंट हे कोणत्या आधारला लिंक आहे, तर तुमचे पैसे डायरेक्ट त्या आधार लिंकिंग बँक अकाउंटला येतात. तर लवकरात लवकर ही प्रक्रिया देखील तुम्ही पूर्ण करून घ्या, bank linking with your Aadhaar. त्यानंतर डी बी टी म्हणजे काय? तर मित्रांनो, डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकार थेट तुमच्या खात्यात पैसे पाठवते, पण या यासाठी खाते, आधार कार्ड आणि मोबाईल लिंक असणे आवश्यक आहे. तर हे बघा, इथं पण हीच गोष्ट आहे की जेव्हा तुमचा आधार मोबाईल नंबरला लिंक असेल आणि आधार हे बँकेला लिंक असेल तर तेव्हा सरकार तुम्हाला पैसे पाठवू शकते, कारण की सरकारला माहीत नाही की तुम्ही कोणते व्यक्ती आहात. तर सरकार तुम्हाला डायरेक्ट व्हेरिफिकेशन करते तुमचा आधार आणि बँक, तर तुम्हाला पैसे पाठवते. त्यानंतर बघा, मोबाईल नंबर लिंक केला आहे का? याचा एक फायदा हा आहे की तुम्हाला मेसेज येतो तुमचे पैसे पडले की नाही. त्यानंतर ही के वाय सी देखील तुम्ही करून घ्या, तर तुमची पेन्शनही येऊन जाईल मित्रांनो.